नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्याचं अतिशय पोट फुगल्यासारखं झालेलं असतं, त्याला अर्जंट बाथरूमला जायचं असतं, पण मात्र इकडे कॉमन बाथरूम जे असतं त्यातलं पाणी संपलेलं असतं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं काय करू, मला खूप अर्जंट जायचं आहे गं. तेव्हा लगेच आता सत्या पटकनच पळत पंकजच्या रूमजवळ येतो आणि जोरजोरात पंकजच्या रूमचा दरवाजा वाजवत असतो. पण मात्र इकडे देविका आणि पंकज सत्याची मजा घेत असतात. दोघेही हसत असतात, खिदळत असतात, पण दरवाजा उघडायला तयार नसतात. आता मात्र सत्या म्हणू लागतो, ए फुसक्या, पटकन दरवाजा उघडा, नाहीतर बघ मी काय करेल. आता मात्र लगेच इकडे देविका म्हणू लागते, पंकज काही झालं तरी दरवाजा उघडायचा नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस सत्या आता मीराला म्हणू लागतो, धुमकेतू अगं बघ ना, मुद्दाम करायले, एवढा आवाज देतोय, दरवाजा वाजवतोय, पण तरीही दरवाजा उघडत नाही. बघतो आता या फुसक्या आणि फुसकीकडे उद्या उद्या बघेल मी, असे म्हणून आता सत्या लगेच धावतच इकडे निरूपाच्या रूमकडे येतो. आता निरूपा ही मजा घ्यायला तयारच असते. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए निरूपा पटकन दरवाजा उघडा, पटकन दरवाजा उघड, निरूपा मला अर्जंट जायचंय, पटकन उघड की. पण निरूपा ही हसत असते आणि म्हणू लागते, ए सत्या लय माज दाखवत असतो ना, आता बघ तुझी कशी जिरवते ते, बघ आता दरवाजाच उघडणार नाही, असे म्हणून आता निरूपा ही हसत असते आणि सत्याची मजा घेत असते. आता सत्या जोर जोरात दरवाजा ठोठावत असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो काय करायले, अहो हे बघा तुम्हाला खरंच त्रास होत असेल तर बाहेर जा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही मी आता रव्याच्या रूममध्ये जातो, असे म्हणून सत्या लगेच रव्याच्या रूमकडे निघालेले असतानाच आता मीरा पटकन सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, थांबा, अहो काय करायले तुम्ही, अहो रवी आणि रिया तर झोपले असतील, असं कसं त्यांच्या रूममध्ये जाऊ शकता तुम्ही, नाही नाही त्यांच्या रूममध्ये सोडून दुसरीकडे जा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं काय करू मी, अर्जंट लागले मला, मला खरंच बाथरूमला जाणं खूप गरजेचं आहे धुमकेतू, अगं पोट फुगलंय माझं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही कुठेही जा पण रवी आणि रियाच्या रूममध्ये नाही जायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू हे समजा ना तुझ्यामुळे होतंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, माझ्यामुळे माझ्यामुळे कसं पोट फुगलं तुमचं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, तसं नाही धुमकेतू, अगं खरं तर तू आपली रूम त्यांना दिली ना म्हणून हे समजवतंय, आपण दोघांनी रूम सोडायलाच नको होती, नाहीतर एवढे त्रास झालेच नसते ना. आता मी काय करू धुमकेतू, अगं खरंच खूप पोट फुगलंय गं, मला टॉयलेटला जायचंय अर्जंट. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो तुम्ही आधी शांत व्हा बरं, चिडचिड करू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग काय करू धुमकेतू, माझ्या डोसक्यात ना असा राग गेलाय, असा माझा मेंदू ठणठण करतोय, काय करू, हे लोक मुद्दाम करायले, मुद्दाम मला त्रास देण्यासाठी एवढं समज करतायत हा. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो पण तुम्ही जरा राग शांत ठेवा ना, आता ही राग चिडचिड करण्याची वेळ आहे का, जरा शांत राहिले तर काय बिघडेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग काय करू धुमकेतू, अगं मला खरंच अर्जंट जाणं गरजेचं आहे गं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो ना, मग तुम्ही एक काम करा, बाहेर जा, मोकळे व्हा, मग तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू मला जावंच लागेल नाहीतर. तेव्हा लगेच मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, नाहीतर इथेच लहान बाळांसारखं ओलं करायला.
तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं मी काय लहान लेकरू आहे का, हसायली तू माझ्यावरती खुशाल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, लहान लेकरूचा हात तुम्ही मगाशी बघितलं ना, काहीच कळत नाही तुम्हाला, लेकरासारखे वागता. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, मगाशी काय मगाशी, कशाबद्दल बोलते धुमकेतू तू. तेव्हा लगेच मीरा आता सत्याकडे बघून हसू लागते आणि म्हणू लागते, लवकर जा नाहीतर उगाच कपडे ओले व्हायचे, जा पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू तुम्हाला हसू नको, मी लहान बाळ नाहीये, मी असं कसं करेल, मी जातो पटकन, अर्जंट लागली मला, असे म्हणून सत्या आता बाहेर जातो. त्याच वेळेस मीरा मात्र तोंडावरती हात ठेवतच आता सत्यावरती हसत असते आणि म्हणू लागते, एकदम लहान लेकरूच आहे, काहीच कळत नाही यांना, असे म्हणून आता जोरजोरात हसत असते. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ उगलेली असते. आता मात्र सत्या खूप भडकलेला असतो. तेव्हा सत्या म्हणालेला असतो, आता या दो लोकांनी माझी जिरवली, पण मी उद्या या लोकांकडे बघतो आणि यांना माझी सत्यागिरी दाखवतो. आता मात्र मीरालाही टेन्शन आलेलं असतं, नेमकं आता सत्या काय करणार याची तिलाही भीती वाटत असते. त्याच वेळेस आता इकडे सकाळी सकाळी रूममध्ये पंकज तयार होत असतो. तेवढ्यात देविका येते आणि म्हणू लागते, पंकज बाजूला हो, आरशासमोर बेल्ट लावतोय, आरसा कशाला हवाय तुला बेल्ट लावायला, हो बाजूला, मला पटकन जायचं आहे. हे बघ पंकज, आज माझ्या पार्लरमध्ये ना इतकी महत्त्वाची क्लायंट येणार आहे ना, खरंच आज लग्न आहे त्यांचं, मला मेकअप करायचा आहे, त्यामुळे मला वेळेवरती पोचावं लागेल, त्यामुळे पंकज पटापट आवर आणि हो बाजूला. तेव्हा पंकज लागतो, देविका अगं मला अजून केस विंचरायचे, थांब की. आता देविका लगेच पंकजला बाजूला ढकलते आणि स्वतः आरशासमोर येऊन आपली केस विंचरू लागते. त्याच वेळेस आता केस विंचरता विंचरता पंकज मनाशीच विचार करत म्हणू लागतो, रोज घराबाहेर पडावं लागतो, मी रोज ऑफिसला जाण्याचे नाटक करतो, पण किती दिवस करणार आहे, रोज रोज कुठे जायचं, मला ना कंटाळा आलाय, असं वाटतं घरीच बसून राहावं, असा विचार आता पंकज डोकं विचरता म्हणजे केस विंचरता विंचरता करत असतो. त्याच वेळेस आता लगेच देविकाचं लक्ष पंकजकडे जातं. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे केस विंचरता विंचरता कसला विचार करतो आणि एवढा वेळ लागतो का तुला केस विंचरायला, अरे माझं झालं पण. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, झालं बेबी, तू जरा दमानं घे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही हा, माझ्याकडे आज अजिबात वेळ नाही आहे, आज सांगितलं ना इम्पॉर्टंट क्लायंट येणार आहे आणि मला अर्जंट पोचायचं आहे पार्लरा, त्यामुळे चल पंकज लगेच निघ, असे म्हणून आता देविका पटकन आपली पर्स घेते. आता दोघेही घाईघाईत रूममधनं निघालेले असताना आता पंकज लगेच दरवाजा उघडतो. दरवाजा मात्र उघडतच नसतो. पंकज आता दोन ते तीन वेळा ट्राय करतो. तेव्हा देविका म्हणू लागते, काय झालंय पंकज, उघडत नाहीये का? तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं पावसाचे दिवस आहे ना, कदाचित फुगला असेल दरवाजा, थांब थांब मी जरा अजून ट्राय करतो, उघडेल उघडेल, असे म्हणून आता पंकज अजून जोरजोरात दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागतो.
पण दरवाजा काही उघडायचं नावच घेत नाही. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, ए पंकज, अरे दरवाजा उघडता येत नाही तुला, चल हो बाजूला, असे म्हणून आता लगेच पंकजला बाजूला ढकलून आता देविका स्वतः दरवाजा उघडू लागते. आता मात्र दरवाजाच उघडणार नसतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज मला अर्जंट जायचं आहे, काही कर आणि दरवाजा उघड. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं मी काय करतोय बघतोय ना, उघडायचा प्रयत्न करतोय ना, आता तो उघडत नाही, त्याला मी काय करू. दोघांमध्येच तिथे वाद पेटलेले असतात. तेव्हा लगेच आता इकडे सत्या आणि मीरा मस्त बाहेर आता या लोकांची मजा बघण्यासाठी थांबलेले असतात. सत्या गरमागरम पोहे खात असतो. त्याच वेळेस आता इकडे निरूपालाही जाग येते. आता सगळीकडे उजाडलेलं असतं, खिडकीतनं असं उजेड पडलेलं असतो. तेव्हा लगेच निरूपाला जाग येताच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, आज तर खूपच उशीर झालाय उठायला, फार खिडकीतनं ऊन दिसायला लागले, चला चला मला ना असं काय होतंय ना, डोकं दुखतंय माझं सारखं, रात्री या पनवतीचं जागरण करता करताना माझंच जागरण झालंय, त्यामुळे ना असं डोकं उठल्यासारखं झालंय. मी ना पहिली आंघोळ करते आणि या फुलवालीच्या हातचा ना मस्त चहा पिते. तसं काय बी म्हणा, ती फुलवाली कशी बी असू द्या, पण चहा एक नंबर करते. तिचा चहा पिलं की डोकंच उतरतं माझं, त्यामुळे पटकन आंघोळ करून तयार होते आणि फुलवालीच्या हातचा चहा पिते. असे म्हणून घाईघाईतच निरूपा आता आंघोळ करून येते. आता मात्र लगेच निरूपा दरवाजा उघडत असतानाच मला लागतं, ए फुलवाली मस्त माझ्यासाठी कडक चहा बनव. त्याच वेळेस आता निरूपा बघते तर दरवाजा लॉक असतो, उघडतच नाहीये. निरूपा आता पुन्हा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते. अरे बापरे, दरवाजा बाहेरून लागला की काय, काय झालं नेमकं? त्याच वेळेस आता इकडे सत्या मात्र हसत असतो. तेव्हा लगेच आता निरूपा पंकज आणि देविकाला फोन करते. तेव्हा लगेच पंकज लागतो, देविका अगं मामाचा फोन येतोय. तेव्हा देविका म्हणू लागते, उचल उचल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बबड्या अरे माझ्या रूमचा दरवाजा बंद झालाय, तेवढा बाहेरनं उघडणार आहे. तेव्हा लगेच पंकज लागतो, काय म्हणाली, परत म्हण परत म्हण. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे दरवाजा बंद झालाय, बाहेरून उघड. तेव्हा लगेच पंकज आणि देविका बरोबरच म्हणतात, म्हणजे तुमचाही दरवाजा बंद आहे आणि आमचाही बंद आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय म्हणजे तुम्ही पण आतमध्ये बंद आहात? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो गं मम्मा, अगं देविकाला अर्जंट पार्लरला जायचंय मम्मा, आपण दरवाजा उघडतच नाहीये. तेव्हा लगेच देविकाच्या लक्षात येतं, म्हणजे हे सगळं त्या सत्याने जाणून बुजून केलंय. तेव्हा देविका म्हणू लागते, आई हे समजा त्या सत्याने केलंय, त्या सत्याला सोडायचं नाही. त्याच वेळेस देविका दरवाजावर जवळ येते आणि म्हणू लागते, ए सत्या दरवाजा उघडा, जर मी बाहेर आले ना मी काय करेल सांगता येणार नाही, मला लवकर अर्जंट जायचे, सत्या दरवाजा उघड. पण मात्र सत्या इकडे पोहे खात असतो आणि हसत असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए पनोती, सांगितले लक्षात येत नाहीये का, दरवाजा उघड, का बंद केलाय दरवाजा, उघडा दरवाजा, असे म्हणत आता निरूपाही जोरजोरात ओरडत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो अहो काय आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं हे पोहे तुला दिसत नाही आहे का? पण धूमकेतू तुला सांगतो एक नंबर पोहे झालेत, एक नंबर भारी या, खरंच मला ना खूप आवडले. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो ते लोक आपल्याबरोबर असं वागले म्हणून आपणही तसंच वागायचं का? असं चुकीचं असतं ना हो. प्लीज उघडा ना दरवाजा, त्यांना जायचं असेल ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, की येऊ द्यायची नाही, काल मला गरज होती तेव्हा हे लोक माझ्या मदतीला धावून आले का? मुद्दामून दरवाजा उघडला नाही, मग आज आपणही त्यांच्याशी असंच वागायचं. जर हे लोक आपल्या गरजेला धावून येत नसेल तर आपण काय यांच्या गरजेला धावून जायचं? अजिबात दरवाजा उघडायचा नाही आहे धूमकेतू. तेव्हा लगेच आता इकडे देविकाला पार्लरमधून फोन येऊ लागतो. आता देविकाला इम्पॉर्टंट क्लायंट येणार असतात, त्यामुळे तिला अर्जंट पार्लरला बोलावलेलं असतं. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे मला फोन येतोय, आता मी काय करू? आता देविका पटकन फोन उचलते. त्याच वेळेस पंकज जोरजोरात दरवाजा वाजू लागतो. तेव्हा देविका आता पंकजच्या पाठीत एक बुक्का मारते आणि म्हणू लागते, गप ना, फोन उचलते ना मी. तेव्हा लगेच आता इकडे देविका म्हणू लागते, हॅलो मी लगेच येते, तुम्ही थांबा, थोडा वेट करा. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज काही कर, दरवाजा तोड, पण मला इकडनं बाहेर काढ, मला अर्जंट पार्लरला जायचं आहे आणि जर मी नाही गेले ना तर माझं खूप मोठं नुकसान होईल पंकज. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं दरवाजा कसा तोडायचा, तो बाहेरून लॉक आहे ना, आतमधून कसं काय तोडता येईल तो? तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज ते मला काहीही माहिती नाही, तू काहीही कर पण दरवाजा उघड म्हणजे उघड. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं मी कसा उघडू, अगं त्या सत्याने मुद्दामहून बाहेरून कडी लावली गं, मी काय करू? तेव्हा देविका म्हणू लागते, तू हो बाजूला, मी उघडते. असे म्हणून आता देविका ट्राय करत असते. तर इकडे निरूपाही जोरजोरात दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती मी तुला अजूनही सांगते, दरवाजा उघड म्हणजे उघड. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तसंही तू बाहेर येऊन काय काम करते, त्यापेक्षा ना तू निवांत आरामात आराम कर आणि तिथेच झोपून राहा, बाहेर यायची काहीही गरज नाही आहे बरं का. तेव्हा लगेच आता इकडनं पंकज म्हणू लागतो, ए सत्या प्लीज दरवाजा उघडणार आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, ए प्लीज काय म्हणतोय, दादागिरी दाखव त्याला. तेव्हा लगेच आता पंकज ओरडतच म्हणू लागतो, सत्या दरवाजा उघड नाही तर बघा. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बघितली या लोकांची मजा बघितली, धूमकेतू आता या लोकांना कळेल सत्याची सत्यागिरी काय असते ते, माझ्याशी पंगा घेतला ना, आता बघच यांची कशी वाट लावतो ते. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, हो असं नका ना वागू, त्यांना भुका लागल्या असतील हो, गरम गरम नाश्ता बनवलाय, येऊ द्या की त्यांना बाहेर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, तू त्यांचा विचार करू नको, चल चल बैस पटकन नाश्ता करून घे. आता मात्र निरूपा, पंकज आणि देविका सत्या आणि मीराचं दरवाजाला कान लावून बोलणं ऐकत असतात. तेव्हा सत्या धूमकेतूचा हात पकडतो आणि तिला खुर्चीवरती बसवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू बैस बैस, चल गरमागरम पोहे खूप भारी झाले, चल पटकन घे खाऊन. आता लगेच मीरा मात्र पोहे न खाता शांतपणे सत्याकडे बघत तिथेच बसलेली असते.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, फुलवाली तू लवकरात लवकर दरवाजा उघडा, त्या सत्याचं ऐकू नको. हे बघ, तू जर दरवाजा नाही उघडला ना अशी कामाला लावेन ना तुला, दिवस रात्र तुझी कामं संपणार नाही, सांगून ठेवते, लवकरात लवकर दरवाजा उघड. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ऐका ना मी उघडते ना. सत्या म्हणू लागतो, नाही आहे धुमके, तू अजिबात दरवाजाला हात लावायचा नाही, जोपर्यंत मी सांगत नाही ना तोपर्यंत दरवाजा उघडायचा नाही. तेव्हा लगेच आता इकडनं देविका म्हणू लागते, ए सत्या दरवाजा उघडा नाहीतर ना मी लात घालेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं ऐकलं का तुझी सून काय म्हणते, दरवाजा जर नाही उघडला ना तर ती तुझ्या बेबीला लाता मारते म्हणे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं देविका असं काय करते, तू बबड्याला लाता नको मारू. तेव्हा देविका म्हणू लागते, आई मी बबड्याला लाता नाही मारते, मी दरवाजाला लात मारायचं बोलते. पण निरूपाला, पंकजला, देविकाला एकमेकांचं बोलणं ऐकूच जात नसतं. आता मात्र त्यांची मजाच होत असते. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, अगं देविका आईला आवाज जात नाहीये, मोठ्याने बोल. तेव्हा लगेच आता देविका चुकून म्हणते, आई मी पंकजला लाता मारते. तेव्हा पंकज लागतो, बेबी काय बोलते. तेव्हा देविका म्हणू लागते, तू डोक्यात जाऊ नका, माझं डोकं दुखतंय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय बोलते अगं देविका, माझ्यामुळे तुझं डोकं दुखतंय. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही आई. आता मात्र सत्या त्या तिघांवरती खूपच हसत असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती तू हे सगळं सूड उगवण्यासाठी करतोय ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या निरूपाशी घेतलेला पंगा तुला मागात पडेल, त्यामुळे गप्प राहायचं. पनोती सांगून ठेवते, हे घर माझं आहे, मी म्हणेल तसंच चालेल इथे, त्यामुळे दरवाजे उघड. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही निरूपा, अगं तू म्हणाली ना गप्प बैस, मग आता मी गप्प बसणार आहे आणि मस्त नाश्ता खाणार आहे, दाबून नाश्ता करणार आहे. तेव्हा लगेच आता इकडनं पंकज लागतो, अरे सत्या उघड ना, मला भूक लागली, मीरा प्लीज उघड ना गं, मला खूप भूक लागली. तेव्हा देविका म्हणू लागते, ए पंकज काय बोलतोय तू, भूक लागली म्हणजे आपल्याला अर्जंट जायचंय. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं त्या मीराचं कसं आहे माहिती, कुणाला जर भूक लागली ना तिला बघवत नाही, ती पटकन दरवाजा उघडेल, त्यामुळे मी मुद्दामून म्हणतोय तिला. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, गप्प बैस एम डी, नाही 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 एम बी ए मूर्ख कुठला, अरे ती मीरा मस्त उघडेल पण तो सत्या उघडू देईल तेव्हा ना. तेव्हा पंकज लागतो, हे बघ बेबी तू माझ्या शिक्षणाला मध्ये आणायचं नाही हा. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो ना, मग एवढा एम बी ए झाला, एवढा हुशार आहे ना तू, अरे मग एक दरवाजा उघडत नाही आहे मूर्ख नाही तर. आता मात्र दोघांमध्येच भांडणं जुंपलेली असतात. त्याच वेळेस आता लगेच देविका पटकन फ्लॉवर पॉट घेते आणि मुद्दामून पंकजच्या पायावरती फेकते. पंकजच्या पायाला जोराचं लागतं, तेव्हा तो ओरडतो, मम्मा वाचव. आता मात्र देविका इकडे पंकजला मारते की काय याची निरूपाला भीती वाटू लागते. आता हा सगळा आरडाओरडा रूममध्ये रवीला ऐकू जातो. तेव्हा रवी म्हणू लागतो, नक्कीच सत्यादादा आणि आईचं काहीतरी झालेलं दिसतंय, यांचं कसं झालंय ना, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी गंमत झाली, जाऊ दे जे चालायचे ते चालू द्या असे म्हणून आता रवीही काही रूममधून बाहेर यायला तयार नसतो. तर इकडे आता निरूपा म्हणू लागते, पनोती अरे उघडण्या दरवाजा. पण सत्या मात्र शांत बसलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती गप्प का बसलाय, बोल ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागतो, गप्प का बसलाय, बोला ना काहीतरी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तू मला गप्प बैस असं म्हणाली ना, मग मी तोंडावरती बोट ठेवून मस्त नाश्ता करतोय, तूही बडबड करू नको. तेव्हा लगेच आता मीरा लगेच उठते आणि म्हणू लागते, आता बासा, आता पुरे झालं, खूप तमाशा झाला, आता मी दरवाजा उघडणार म्हणजे उघडणार. सत्या पटकन आता धूमकेतूचा हात पकडतो आणि तिला खुर्चीवरती बसतो आणि अगदी धूमकेतूच्या जवळ जाऊन डोळ्यात डोळे घालून धूमकेतूकडे प्रेमाने बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काय चालू आहे तुमचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी माझ्या बायकोकडे एकटक प्रेमाने बघतोय, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मीरा हसतच लाजतच म्हणू लागते, नाही नको, कोणी बघेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू कोण आहे बघायला, या लोकांना तर मी आतमध्ये कोंडून ठेवलंय, मग आणखीन कोणी येणार आहे का बघायला? आता मात्र मीरा हसतच सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अजिबात दरवाजा उघडायचा नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सत्या दरवाजा उघडा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, आता मी नाश्ता करतोय, अजून पंधरा मिनटं मला नाश्ता करायला लागतील, त्यानंतर मला आंघोळ करायची, अर्धा पाऊण तास माझी आंघोळ कपडे वगैरे जाईल आणि मग त्यानंतर मी विचार करेल, तोपर्यंत तुम्ही रूममध्ये आराम करा. तसंही तुम्ही बाहेर येऊन काही काम करता का? नाही ना, मग तुम्ही रूममध्ये मस्त आराम करा. तर इकडे देविकाला आता पुन्हा पार्लरमधनं फोन येतात. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज काहीतरी कर ना. देविका आता पटकन फोन उचलते आणि म्हणू लागते, हे बघा तुम्ही थोडा वेट करा, मी निघतेच आहे. तेव्हा लगेच आता ती क्लायंट मात्र देविकावरती भडकते आणि निघून जाते. तेव्हा देविका म्हणू लागते, या सत्याला मी सोडणार नाही, याच्यामुळे माझं आज खूप मोठं नुकसान झाले, मी सोडणार नाही या सत्याला. आता मात्र देविका खूप भडकलेली असते. त्याच वेळेस पंकज लागतो, बेबी प्लीज शांत हो, तू अशी चिडचिड करू नको बरं, असं करून काय होणार आहे, दरवाजा उघडणार आहे का? नाही ना, त्यामुळे प्लीज शांत हो. त्याच वेळेस आता इकडे निरूपा म्हणू लागते, या सत्याला ना असं रागात ओरडून काहीच उपयोग नाही, याच्याशी जरा प्रेमाने बोलावं लागेल म्हणजे तरच हा दरवाजा उघडेल. तर आता निरूपा इथे नाटक सुरू करते आणि म्हणू लागते, सत्या ए सत्या, अरे दरवाजा उघड की, अरे मला ना तुझ्यासाठी मस्त गोडाचा शिरा बनवायचा होता तुपाचा, खरंच तुला गरम गरम शिरा आवडतो ना, मग मी कसा बनवणार, तू जर दरवाजाच नाही उघडला तर तुला गोडाचा शिरा बनवता येणार नाही ना, त्यामुळे प्लीज सत्या बनवायचा आहे ना तुला शिरा. तेव्हा सत्या मला लागतो, हो हो निरूपा मस्त शिरा बनवा, पण तिकडेच रूममध्ये बनव आणि तूच खा. तेव्हा निरूपा मला लागते, पनोती डोक्यात जाऊ नको, पटकन दरवाजा उघड. तेव्हा लगेच सत्या मला लागतो, नाही उघडणार, काय करशील निरूपा. आता मात्र सत्या इकडे बाहेर मजा घेत असतो, हसत असतो. इकडे पंकज देविकाला एकमेकांचं डोकं फोडावं की काय अशी गंमत झाली असते. आता मात्र मीरालाही खूप टेन्शन आले असतं. त्याच वेळेस आता मात्र निरूपा जोरजोरात ओरडत असते, देविका पंकजही दरवाजा ठोठावत असतात. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ येतात. आता मात्र हा आवाज ऐकून सुधाकर भाऊ दरवाज्यातनं येताच म्हणू लागतात, सत्यजित मीरा हे सगळं काय चालू आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा बघा ना, मी केव्हाच यांना समजावून सांगते उघडा दरवाजा, पण यांनी त्यांना कोंडून ठेवलंय. तेव्हा लगेच आता देविका आणि पंकज खुश होतात, बाबा आले, बाबा नक्की दरवाजा उघडतील. त्याच वेळेस निरूपाही खुश होते आणि मला लागते, अहो बघा ना, मला या सत्याने कोंडून ठेवलंय हो, तुमच्या लेकाला काहीतरी सांगा ना, मी निरूपा, मला कोंडून ठेवलंय हो, उघडा ना दरवाजा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतं, सत्यजित हे समजा काय चालू आहे? आता मात्र सत्या झालेला सगळा प्रकार बापाला कसा सांगणार आणि निरूपा, पंकज आणि देविकाला कधी रूममधनं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा हे समजा तुझ्यामुळेच होतंय, तू सत्या आणि मीराची रूम त्यांच्यापासनं अशी घ्यायला नको होती. तेव्हा मग निरूपा म्हणू लागते, हे बघा आपल्याला हे सगळे वाद जर थांबवायचे असतील ना तर एक काम करावं लागेल, आपल्याला एक भाड्याची रूम या सत्या आणि मीराला घेऊन द्यावी लागेल, ते दोघे राहतील की तिकडे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या निरूपा, आम्ही नाही राहायला मोकळे भाड्याच्या रूममध्ये. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू चुकतेस, आपल्याला तिन्ही लेकरं सारखीच आहे, त्यामुळे सत्यजित आणि मीरा याच घरात राहणार. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, मग त्यांना जर या घरात राहायचं असेल तर हा वाद मिटणारच नाही, असाच चालू राहणार. तेव्हा लगेच आत्ता बॅग घेऊन आजी येते आणि आजी म्हणू लागते, कसा मिटणार नाही, तो मिटवण्यासाठीच मी इकडे आले, असे म्हणून आता लगेच बॅग घेऊन आजीची एंट्री झालेली असते. आता आजीला बघताच देविका, पंकज आणि निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा आजी म्हणू लागते, आता मी पण बघते माझ्या सत्या आणि मीराला कोण त्यांच्या रूममधनं बाहेर काढतं. आता मात्र आजी सत्या आणि मीराला कशी रूम मिळवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.